शिरपूर तालुक्यातील चिलारे गावाच्या शिवारातील टिटवा गावाच्या रोडवर असणाऱ्या एका शेतातील घरावर एलसीबीच्या पथकाने छापा टाकत तब्बल 42,35,000 रुपये किमतीचा 605 किलो गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी गांजा साठवून ठेवणाऱ्या रवींद्र गणेशा पावरा, राहणार चिलारे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे याच्या विरोधात NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरपूर तालुक्यात पुन्हा एकदा गांजा सापडल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एलसीबीच्या पथकासह शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने छापा टाकत कारवाई केली आहे. संबंधित रवींद्र पावरा याने इतक्या मोठ्या प्रमाणात गांजाचा माल कुठून आणला, कुणाला दिला जात होता, याचा अधिक तपास एलसीबीचा पथक करत आहे.
स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पवार यांना अशी एक माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रवींद्र गणेश पावरा याच्या घराच्या मागील शेतामध्ये त्याने काही गांजा सदृश पदार्थ लपवून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी लोकल पोलीस स्टेशनची मदत घेऊन आपण रेड केली असता एकूण 605 किलो हा गांजा आपण हस्तगत केलेला आहे. त्याची जी बाजाराची किंमत आहे ती 42 लाखापेक्षा जास्त आहे. सध्या हा आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. त्याला अटक करून लगेच पुढील कारवाई करण्यात येईल.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, शिरपूर तालुक्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, पोलीस उपनिरीक्षक सुनील वसावे, पोलीस हवालदार आरिफ पठाण, पवन गवळी, पंकज खैरमोडे, पोलीस कॉन्स्टेबल मयूर पाटील, योगेश जगताप, जगदीश सूर्यवंशी, कमलेश सूर्यवंशी, राहुल गिरी, चालक police constable Gite, police constable Gulab Patil, police हवालदार राजू डिसले, पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश भिल, ज्ञानसिंग पावरा, रोहिदास पावरा आदींच्या संयुक्त पथकाने केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.